नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. रावणाचा मोठा भाऊ ज्याला भगवान श्रीराम सुद्धा मारू शकले नाही. हिंदू धर्मग्रंथामध्ये खूप विचित्र कथा ऐकायला मिळतात. त्यामधील एक ही आहे की रावणाचा एक मोठा भाऊ सुद्धा होता. तो रावणापेक्षा जास्त बलशाली होता, ज्याला मारण्यासाठी नारायण अस्त्र आणि मोठ्यात मोठे शस्त्र सुद्धा त्याला मारण्यात विफल झाले. मग शेवटी त्याला कोणी मारले, त्याचे नाव काय होते, तो रावणाचा मोठा भाऊ कसा होता, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. राक्षसाचा राजा सुमालीची मुलगी कैकईचा विवाह विश्रवा यांच्याबरोबर झाला होता. काही काळानंतर रावणाचा जन्म झाला होता. पण रावणाने एकट्याने जन्म घेतला नाही, तर त्याच्याबरोबर शतानंदचा सुद्धा जन्म झाला होता. हळूहळू दोघे भाऊ मोठे होऊ लागले. शतानंद प्रत्येक विषयावर रावणापेक्षा श्रेष्ठ करू लागला. जसे ते वाढू लागले, दोन्ही भावांना त्यांच्या शक्तीची ओळख होऊ लागली आणि कमी वयामध्ये दोघांचे युद्धाचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. एक दिवस दोन्ही भावांनी त्यांच्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी आपापसात युद्ध सुरू केले. युद्धामध्ये रावण म्हणाला, मला माहीत आहे की माझे शरीर तुझ्यापेक्षा कमी वाढलेले वाढ झालेले आहे, पण माझ्या ताकदीला कमी समजू नको. त्या त्यामुळे रावणाचा भाऊ शतानंदला राग आला आणि तो रावणाला म्हणाला, दाखव तुझी ताकद. मग दोन्ही भावांमध्ये घनघोर युद्ध झाले. त्यांचा परिणाम असा झाला की रावण त्यांच्या भावाकडून हरला. ही घटना रावण आणि शतानंदाच्या मातेने पाहिली. ती दोघांनाही रागावली. तुम्ही तर आप आपापसात युद्ध करत आहे. तिला शतानंदाचा खूपच राग आला. शतानंदाला म्हणाली, तू पृथ्वी सोडून अंतरिक्षामध्ये राहा. जोपर्यंत तुझा भाऊ रावण पृथ्वीवर राज्य करेल तोपर्यंत तू शांत राहा. शतानंद त्यांच्या मातेची आज्ञा स्वीकारली आणि अंतरिक्षमध्ये जाऊन राहू लागला. शतानंदाचा अर्थ आहे शंभर डोके असलेला, म्हणजे शतानंद रावणाच्या मृत्यूनंतर लंकेमध्ये एकमेव राक्षस उरला होता. त्यानेच रावणाच्या मृत्यूची बातमी शतानंदला दिली हो दिली. जेव्हा शतानंदाला रावणाच्या मृत्यूची बातमी समजली, तो जोरजोरात गर्जना करू लागला आणि क्रोधामध्ये जळू लागला. त्याच्या गर्जनेचा शब्द भगवान श्रीरामापर्यंत ऐकू गेले. भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेचे खूप आश्चर्य वाटले की आता कोण गर्जना करत आहे. स सदानंदाने अंतरिक्षमधून पृथ्वीवर हल्ला करायला सुरुवात केली. भगवान श्रीराम आणि हनुमान यांनी त्यांच्या प्रत्येक वार विफल केला. शतानंदाने माता सीतेला सुद्धा हानी पोचवण्याचा प्रयत्न केला, पण हनुमानने वाचवले. तो इतका शक्तिशाली होता की तिने लोकांमध्ये हाहाकार माजला. त्या त्याला भगवान श्रीरामासहित सगळ्या लोकांना अंतरिक्षमध्ये बोलावण्याची इच्छा होती, त्यामुळे तो लपून वार करत होता. तेव्हा सुग्रीव श्रीरामांना म्हणाले, तुम्हीच सांगा आता काय करायचे. त्यानंतर भगवान श्रीरामाच्या सेनेमध्ये विचारविनिमय सुरू झाला आणि भगवान श्रीरामाच्या आज्ञेनुसार सगळे त्यांच्याबरोबर युद्ध करण्याच्या उद्देशाने जाण्यासाठी तयार झाले. पण माता सीतेला लंकेच्या एका सुरक्षित गुफेमध्ये लक्ष्मणाच्या संरक्षणामध्ये सोडले आणि बजरंगबली हनुमानाने भगवान श्रीराम आणि संपूर्ण सेनेला आपल्या शेपटीवर बसवले आणि शतानंद लोकी पोहोचले. तिकडे रावणाचा भाऊ शतानंद युद्ध होण्याची शक्यता का युद्धाची व्यवस्था आणखीन चांगली केली. मायासूर शतानंदाला म्हणाला, या वानराने विशाल रूप आणि त्याची शक्ती पाहून तुम्हाला काळजी वाटत नाही.
का? हे ऐकून शतानंद लगेच त्यांच्या मायावी शक्तींचा भगवान श्रीरामाच्या सेनेवर विभिन्न प्रकारे वार करायला सुरुवात केली. त्याने वायूला आणखी तीव्र केले. त्यामुळे बजरंगबलीच्या शेपटीवर बसलेले सगळे असंतुलित होऊ लागले. त्यानंतर कशातरी प्रकारे हनुमानाने सांभाळून घेतले. त्यानंतर शतानंद आणि हनुमान मध्ये भीषण युद्ध झाले. शतानंद हनुमानाला म्हणाला, मला रावण किंवा कुंभकर्ण समजण्याची चूक करू नको. तुमचा थरकाप काप होईल. जेव्हा माझ्या क्रोधाचा ज्वाला तुम्हाला भस्म करेल, या लोकी तुमची समाधी बनेल. मी रावणाच्या मृत्यूचा प्रतिशोध घेईल. त्यानंतर शतानंद आणि विभीषण मध्ये वाद झाले. त्यानंतर शतानंदाची राक्षसी सेना आणि भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये भीषण युद्ध झाले. त्याचा परिणाम असा झाला की भगवान श्रीरामांनी रामाची सेना सुद्धा त्यांच्यासमोर टिकू शकली नाही. म्हणजे शेकडो राक्षसांना मारल्यानंतर त्यापेक्षा दुप्पट राक्षस तयार होत होते. भगवान श्रीराम आणि हनुमानाचा वार सुद्धा त्या राक्षसाने काहीही बिघडू होऊ शकत नव्हते. मायासूर सुद्धा मदत करत होता. त्यानंतर भगवान श्रीरामांनी युद्धासाठी द्वादश आदित्य यांना सुद्धा बोलावले, ज्यांच्या प्रकाशाने शतानंदाची सेना नष्ट झाली. पण जसजसा तो प्रकाश समाप्त होत होता ते राक्षस पुन्हा जिवंत होत होते आणि शतानंद मायासूर बरोबर कुठेतरी लपून बसला होता. बजरंगबली हनुमान बरोबर काही अन्य वानर सेना शतानंदाला शोधत होते. खूप अडचणी सामना केल्यानंतर हनुमानाचा सामना माया मायासी बरोबर झाला. दोघांमध्ये भर भरपूर युद्ध झाले. त्यानंतर हनुमानाने त्याला धमकावून शतानंदाचा मृत्यू कसा होईल याचे रहस्य विचारले. मायासुरने सांगितले की शतानंदाच्या मृत्यूचा उपाय भूलोकांच्या खाली सहाव्या लोकी मिळेल. त्यानंतर बजरंगबली हनुमान मायासुराला त्यांच्या शेपटीमध्ये बांधून पृथ्वीच्या खाली त्या सहाव्या लोकी निघाले, जिथे शतानंदाच्या मृत्यूचे अस्त्र होते. तिकडे भगवान श्रीराम आणि त्यांचे सेना शतानंदाच्या मृत्यूचे सगळे अस्त्रशस्त्र सोडत होते, जे सगळे विफल झाले. इकडे सगळ्यात आधी हनुमान अतुल अतुल लोकी पोहोचले. त्यानंतर वितल वितल लोक, सुतल लोक, त्यानंतर तलाव लोक. तलाव लोकी पोहोचल्यानंतर एक विचित्र घटना घडली आणि हनुमान यांच्या कृपेने मायासुराला सुरला खरी गोष्ट समजली श्री की भगवान श्रीराम साक्षात भगवान श्री विष्णूचे अवतार आहे. त्यानंतर मायासूर सुद्धा भगवान श्रीराम यांचा भक्त बनला. यातून हा संदेश मिळतो की खरा भक्त देवाचे दर्शन घडवतो आणि जो दर्शन करतो मग तो कितीही क्रूर असला तरीही तो नक्की नक्कीच भक्त बन बनतो. त्यानंतर मायासुराला तला तलातमध्ये सोडून बजरंगबली हनुमानाने महा महातल लोकी प्रस्थान केले आणि त्यानंतर रसातल लोकी पोहोचले. ही तीच जागा होती जिथे शतानंदाच्या मृत्यूचे शस्त्र होते, जिथे बजरंगबली हनुमानाचा सामना नागराज वासुकी बरोबर झाला. वासुकीने हनुमानवर सुद्धा वार केला. तेव्हा हनुमान म्हणाले की मी येथे युद्ध करण्यासाठी आलो नाही, तर मदत घे घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा वासुकीने विचारले, काय पाहिजे आणि तुम्ही कोण आहे आहे तेव्हा हनुमान म्हणाले, मी प्रभू श्रीराम यांचा सेवक आहे. रावणाचा मोठा भाऊ शतानंदाचा वध करण्यासाठी येथे आलो आहे. तरीही नाग नागराज वासुकी यांना ही ओळख पटली नाही. तेव्हा हनुमान यांनी एक अट ठेवली की जर तुम्ही मला इथून उचलून फेकून दिले तर मी इथून निघून जाईल, पण जर तुम्ही मला हलवू शकले नाही तर तुम्हा तुम्हाला माझी मदत करावी लागेल. वासुकीने ही गोष्ट मान्य केली, पण जेव्हा तो अपयशी झाला तेव्हा बजरंगबली हनुमान प्रमाण प्रणाम केला आणि वासुकीला समजले की हे तर भगवान शिव शिव यांचे अंश आहे. बजरंगबली हनुमान म्हणाले, भगवान श्रीरामाच्या कामामध्ये उष्ण होत आहे, त्यामुळे तुम्ही मला हे अस्त्र द्या ज्या ज्या शतानंदाचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर नागराज वासुकीने ते दिव्यास्त्र हनुमान यांना दिले आणि हनुमान ते अस्त्र घेऊन लगेच भगवान श्रीराम यांच्याकडे गेले. इकडे भगवान श्रीरामांनी शतानंदाचा वध करण्यासाठी नारायण अस्त्राचा उपयोग केला, पण त्या महा महान अस्त्राने सुद्धा शतानंदाचा वध झाला नाही. त्याच वेळी तेथे बजरंगबली हनुमान पोहोचताच हनुमानने पाहिले की भगवान श्रीरामासहित त्यांची सगळी सेना धारा धारातीर्थ पडली आहे. कारण नारायण अस्त्राचा उपयोग जो करतो तो काही काळासाठी शक्तिहीन होतो. त्यामुळे भगवान श्रीराम सुद्धा बेशुद्ध पडले. हे पाहून हनुमानाला खूप राग आला. हनुमान उठले आणि जे दिव्यास्त्र आणले होते ते शतानंदवर सोडले. शतानंदाचा मृत्यू तर झाला, पण तो परत जिवंत झाला. त्याच वेळी तिथे भगवान शिव प्रकट झाले. हनुमान म्हणाले, हे भोलेनाथा, शतानंदाला तर मी त्यांच्या मृत्यूच्या अस्त्रानेच मारले आहे, मग तो परत कसा जिवंत झाला? भगवान शिव म्हणाले की हे खरं आहे, ज्या अस्त्राने तो शतानंदवर वार केला त्याच अस्त्राने त्याचा वध होईल. हे हनुमान, शतानंदाला वध इतका सोपा नाही. त्याला पुष्कर लोकी पाठवण्यापूर्वी त्याच्या मातेने त्याला वरदान दिले होते की त्याचा मृत्यू अयोनिजाच हातूनच होईल, म्हणजे ज्यांच्या ज्याचा कोणाच्याही गर्भातून जन्म झालेला नाही. भगवान शिव म्हणाले, ही देवी मात सीता अयोनिजा आहे, त्यामुळे शतानंदाचा वध माता सीताच करू शकते. शतानंदाचा मृत्यू भगवान श्रीरामाच्या आणि त्यांच्या सेनेच्या बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढू शकत शकत होता. भगवान शिव म्हणाले, आता अशी वेळ आली आहे जेव्हा सगळं जग माता सीतेचं महाशक्ती रूप पाहिल, जे धर्माचे रक्षण करेल पण अधर्मी लोकांसाठी महाभयंकर रूप असेल, जे देवी चंडीच्या रूपामध्ये ओळखले जाईल. भगवान शिव यांनी हनुमानाला जमा समजावून सांगितले आणि म्हटले, आतापर्यंत तर ब्रह्मदेवांनी माता सीतेला या घटनेची माहिती दिली असेल, तोपर्यंत तुला शतानंदाला इथेच थांबवून ठेवावे लागेल, त्यामुळे ते आणखीनच नुकसान करणार नाही. हनुमान म्हणाले, असेच होईल. तिकडे ब्रह्मदेवांनी जाऊन सगळी बातमी माता सीतेला सांगितली. माता सीता खूप क्रोधित झाली. माता सीता म्हणाली, भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेबरोबर जे झाले आहे त्याचा बदला नक्की घेईल. त्यानंतर सी माता सीता विक्राळ रूप धारण केले आणि पुष्कर लोकी जाऊन शतानंदाचा अंत केला. पण माता सीतेचे ते रौद्र रूप शतानंदाला मारून सुद्धा शांत झाले नाही. तेव्हा सगळ्या देवतांनी त्यांना म्हटले की हे देवी चंडी, आता शांत व्हा, नाहीतर संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार वाजेल. देवता म्हणाले, मातेच्या या कोपाला भगवान श्रीरामच शांत करू शकत शकतात, त्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेत उठवावे लागेल. पण अडचण ही होती की भगवान श्रीरामाच्या त्या नारायण अस्त्रामुळे ते स्वतः शक्तिहीन झाले होते. मग ते कसे माता सीतेच्या क्रोधाला शांत करू शकतील? हनुमान हनुमान म्हणाले, भगवान श्रीराम नक्की जागृत होतील. पण हनुमानने भगवान श्रीरामाला खूप विनवणी केली, ज्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेतून उठले आणि त्यांनी माता सीतेला समजावून सांगितले. त्यानंतर माता सीतेने त्यांच्या क्रोधाचा त्याग केला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.